रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
किती वर्ष झालं वारी करताय?
वारी आता इथून आळंदीला जायला बाराने तिकीट होतं बाई, एस टीला पुण्याहून बाराने तिकीट.
हा हा तेव्हापासून करताय.
हा, तेव्हापासून वारी देवा.
मग काय अनुभव होता तेव्हाच्या काळात आणि आत्ताच्या काळात?
आता काय मग काय अनुभव, मग भगवंत असल्याशिवाय चालले का? या रोगातून वाचवलं कुणी वाचवलं? हो, जोवरी चलन गा तोवरी म्हणती माझा इंद्रिय मावळे आला बागुला आजा. जवळ आपल्या जोळगा बाळे तवळ घरची सांभाळत्यान. हा, पुन्हा झाले मग बुवा.
कुठ कुठलं तुम्ही गाव कोणतं?
नगर जिल्हा, श्रीगोंदा तालुका.
मग आता आळंदीवरून चालत निघाला का?
हा,
मग किती वर्षांपासून, मग आता काय अनुभव त्यावेळेचा आत्ताचा?
आताच काय, आता पब्लिक वाढलं, त्या टायमाला बैलगाडीचा प्रवास होता माई. असे साठ सालापासून वारी माझी.
आता चालत जाताय,
मग आता किती चाललंय बघ आता.
काय वाटतं मग आता या वेळेच्या?
हो, त्र्याऐंशी वय चाललंय माझं आता. हा,
मग काय व्यवस्था वगैरे कशी काय बदलली?
काय नाही, सगळे आनंद आहे, देव काही कमी पडून देत नाही. हो, त्याच्या पायावर एकदा ठेवलं ना मस्तक, तो सगळं करतोय, काही कमी पडून देत नाही.
काय वाटतं आता इथून पुढचं?
काय नाही, आनंद वाटतोय सगळ्यांना, काय वाटायचे.
परत पण चालतच जाता का?
परत नाही येत, परत नाही येत.
म्हणजे पंढरपूर वरून चालतच जाता का परत गावाकडे?
पुढं नाही ना, गावाकडे जात नाही मी.
मग कुठे कुठे असत
आळंदी पंढरी, आळंदी पंढरी, गाणगापूर, अक्कलकोट, तिकडे बाळूमामा, गोंदावलं, काय नाही, गोकुळ वृंदावन, तिकडे कुठं बी.
मग राहायचं वगैरे तुमचं कसं असतं?
हो, महाकाल, उज्जैन, सगळं भगवंत पुरून मुरलाय आपल्याला, काही कमी नाही.
सगळीकडे फिरत असतं का मग वर्षभर?
हो हो हो, वर्षभर.
पाऊस ऊन वारा,
काय नाही, काय नाही, भिजलंच नाही आता पुतूर, आणि उपाशी राहिलो नाही. हो, काय नाही अरे, तुमच्यासारखी तर आता लई तर माहिती माई, असे खायला घालणारे देणारे लई तर एका जडी एक असे.
मग कसं जेवणाचं वगैरे कसं असतं? पूर्णपणे भगवंताच्या चरणी अर्पण केलंय स्वतःला.
हो हो हो, अर्पण केलं देवा माई.
मग काय वाटतं त्याच्याबद्दल?
काय नाही, आनंद एक.
आयुष्य एकदाच आहे, पहिल्यांदाच मग हा आनंद मिळतोय का?
देवे दिला देह भजन गोमटा, त्याला झाला बाधा फाटा बाधिकेचा. असं आहे, बाधिकेचा फाटा नाही होऊन द्या असं. आलं का लक्षात?
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. Okay okay.
हा.